नमस्कार दादा. तर आमच्यासोबत उमेदवार आले. नमस्कार दादा, काय नाव तुमचं दादा?
माझं नाव समाधान वसंत आहेर. मी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून उमेदवारी करतोय चांदवड देवळा मतदारसंघामध्ये.
बरोबर. तर काय वाटतंय तुम्हाला चांदवड देवळा मतदारसंघातील तुमचं काय विजन असेल?
आमचं व्हिजन आहे शेतकरी सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे आणि या राजकारणामध्ये जो सर्वत्र भ्रष्टाचार माजलेला आहे तो भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. त्याच्या दृष्टीने आम्ही चांदवड देवळा मतदारसंघामध्ये पावलं उचललेले आहे. आमच्या पार्टीला स्थापन होऊन झाले 1.5 वर्ष. 1.5 वर्षात आम्ही रात्रीचा दिवस करून सर्वसामान्य जनतेसाठी खूप अतोनात प्रयत्न करतोय. क्षेत्र कोणतंही असेल, कृषी क्षेत्र असेल किंवा महसूल असेल, पुरवठा असेल किंवा पंचायत समिती, अनेक क्षेत्रामध्ये जिथे जिथे सर्वसामान्य जनतेला त्रास होतो त्या त्या ठिकाणी आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय रात्रंदिवस.
चांदवड तालुक्याचा आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आहे सध्याला.
बरोबर.
बरोबर. पाणी प्रश्न म्हटला तर चांदवड तालुक्याचा सगळ्यात जास्त प्रखर प्रश्न आहे आणि लोकांचं त्याच्यावर जास्त लक्ष असतं. तर तुम्ही जेव्हा जर निवडून आलात तर तुमचं पाणी प्रश्न कसा सोडू शकता तुम्ही?
खरं तर पहिल्यापासून 40 ते 45 वर्षापासून ज्या पाण्याच्या प्रश्नावर राजकारण या चांदवड तालुक्यात चालू आहे आणि देवळा तालुक्यात चालू आहे, जो पाण्याचा प्रश्न आहे, पुणेगाव मांजरपाडा कालवा प्रश्न जो चालू आहे, म्हणजे चांदवडसाठी जो प्रेरणा ठरणार आहे त्या पाण्याची, त्या पाण्याच्या याच्यावर जे 40-45 वर्षापासून राजकारण चालू आहे, तर त्या राजकारणाला आम्हाला म्हणजे कलटण्यात द्यायची की यांनी फक्त राजकारण म्हणून त्या पाण्याचा प्रश्न उचललेला आहे, तो आम्हाला मार्गी लावायचा असा आहे का इतका सोपा प्रश्न असताना सुद्धा यांनी कायम जनतेला वेड्यात काढलं आणि तो प्रश्न विटीस धरला. जनतेला जो म्हणजे
तुम्ही आता कोणते समजा आता जर समजा झालं तर तुम्ही कोणत्या योजनांकडे पाहता, कुठून पाणी आणू शकता तुम्ही चांदवडसाठी?
हो, आमचा पहिले तर त्या मांजरपाडा आणि पुणेगाव जो प्रश्न आहे तो त्यांनी चुकीच्या मार्गाने नेलेला आहे. आमचं स्वप्न आहे जे डोंगरमाळा आहे, डोंगर लाईन आहे ना, ज्या डोंगराच्या पोटापोटाने ज्यांनी 10 वर्षापूर्वी सर्वे केलेला आहे, ज्याचा आराखडा दिलेला आहे जनतेसमोर, तो आराखडा कुठं लपून ठेवला तो आम्हाला काढायचा. आमच्याकडे आहे ते पडलेलं. आम्ही पहिल्यांदा आमदार झाल्याच्या नंतर तर तो प्रश्न मार्गी लावणार आहे का जर पुणेगाव पाट जर या डोंगराच्या म्हणजे जी चांदवडच्या पोटापोटाने डोंगराच्या जर आणलं तर ही पांजन नदी, ही रायपूर गाव आहे आता इथं, या नदीच्या जर उगम्याला जर सोडला दुगावमध्ये तर ते पाणी मनमाडला जातं, इथून या रायपूर मार्गे मनमाडला जातं, म्हणजे नांदगाव तालुक्याचा सुद्धा पाण्याचा प्रश्न मिटतो आणि चांदवड तालुका 100% पाण्याखाली येतो.
आणि आता खरं तर बेरोजगारीचा सगळ्यात जास्त मोठा प्रश्न आहे. मुलं शिकलेली, इंजिनिअरिंग झालेली, फार्मसी झालेली आहे.
बरोबर बरोबर
ज्या प्रमाणात मुलं इंजिनिअरिंग फार्मसी झालेली आहेत तर त्या प्रमाणात रोजगार निर्मिती तशी झालेली नाही आहे आणि त्या पद्धतीने मुलांना मार्गदर्शन करणारे अजून इन्स्टिट्यूट पण आले नाही की मुलांना नोकरी लावण्यासाठी काही मार्गदर्शन.
बरोबर
ते डिग्री घेता पण डिग्रीच्या पुढचं जे असतं मार्गदर्शन ते त्यांना भेटत नाही.
बरोबर भेटत नाही.
कदाचित मुलं नैराश्यात पण जातात, व्यसनी होतात, त्यानंतर कोणी कोणी आत्महत्येला प्रवृत्त होतात. तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याविषयी, काय तुम्ही?
बरोबर. खरं तर या आमदारकीच्या म्हणजे आमदारकीचं जे व्हिजन असतं ना, याच्यात जाण्याच्या अगोदर मी त्या क्षेत्रातला अभ्यास केलेला आहे साहेब, तुम्हाला सांगतो. या चांदवड देवळा मतदारसंघासाठी जागा राखीव असताना सुद्धा MIDCकडे या लोकांनी लक्ष केलं नाही, म्हणजे लक्ष न करता केंद्रित यांनी त्या क्षेत्राला दुर्लक्ष असं केलं का या तरुणांना जर वेठीस धरलं तर हे यांना आपण दर 5 वर्षाला आश्वासनं देत राहू. या मतदारसंघामध्ये पश्चिम भागामध्ये म्हणजे धोडंब, पारेगाव या क्षेत्रामध्ये MIDCसाठी जागा राखीव असताना त्या जागा यांनी म्हणजे गुपित ठेवल्या, जनतेसमोर आणल्या नाही. त्या जागा आम्ही जेव्हा आमदार आता याच्यामध्ये आमचा याच्यातच आम्ही हे टाकलेलं आहे, रोजगार निर्मितीसाठी आम्ही एक वर्षात MIDC आणणार हे स्वप्न आमचं आहे. ते MIDC का आणणार तर या तालुक्याला पाणी राखीव असताना MIDCसाठी, जागा राखीव असताना MIDCसाठी तरी पण या लोकांनी तालुक्याला वेठीस धरून आणि या प्रश्नाला कधीच वाचा फोडली नाही. तर या गोष्टी सगळं सर्वप्रथम आधी जनतेसमोर आणायचे आम्हाला. आम्ही आमच्या जाहीरनाम्यातच टाकलेलं आहे की MIDC आणणार तर सर्वांना जर प्रश्न असेल तर त्या जागा कुठे आहे तो सगळा प्रश्न आम्ही पहिल्यांदा अभ्यासलेला आहे. या प्रश्नासाठी तरुणांचा जो तुम्ही जो प्रश्न मांडला, तरुणांना नोकरी उपलब्ध झाली पाहिजे, त्याच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे का तालुक्यातच MIDC जर आणली तर तालुक्यातले हजारो तरुण तर MIDCमध्ये काम करू शकतात.
पण आतापर्यंत बरेच आश्वासन दिले गेले, म्हणजे हेच नाही सत्ताधारी पक्षांनी इथल्या जिल्ह्यातल्या जे सत्ताधारी पक्ष आहे म्हणजे नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत खरं तर IT उद्योगाचं आपले सगळे जे मुलं आहे ते पुण्याला, हैदराबादला, बँगलोरला आता जात आहे, मुंबईला जात आहे. नाशिकसारखा दर्जेदार शहर असतानाही इथले राजकारणी समजा कोणताही प्रकल्प आणू शकले नाही. जो आता येणार होता प्रकल्प तो सुद्धा आला नाही. तर त्याच्याविषयी काय वाटतं, IT hub झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय पाऊल टाकणार आहे?
100% IT hub झालं पाहिजे, पण या राजकारण्यांनी या गोष्टीकडे का दुर्लक्ष केलेलं आहे साहेब माहिती आहे का? यांना जर या गोष्टी केल्या आणि तरुणांना जर वेठीत नाही धरलं तर यांना राजकारणाच्या पोळ्या भाजता येत नाही. कारण यांना दर 5 वर्षाला कायम कायम तेच चेहरे बघा. आमच्या तालुक्याचं इतकं दुर्दैव दुर्दैव म्हणावं लागेल का एक मंत्र्याचा पोरगा आहे जो 10 वर्षापून आमदार आहे या तालुक्याचा, एक दुसरा जर पाहिला विरोधी दुसरा आमदार, माझी आजी आमदार दोन्ही पाहिले ना, आजी माझी आता उभे, तर ते 40 वर्षापून राजकारण करताय आणि तरी पण यांनी तालुक्याचे जे मेन मेन जे प्रश्न आता तुम्ही जे विचारताय ना या गोष्टीकडे कुठं जनतेसमोर काम केलेलं नाही. या गोष्टी आम्हाला पहिल्यांदा नजरेत आणून द्यायच्या आहे. आम्ही जनतेला आमचा पक्षच सांगतो का या सर्व गोष्टीची जनता मालक आहे, तरी पण जनतेला यांनी नोकरासारखी वागणूक दिली. या गोष्टी आम्हाला उघड करून आणि जनतेला सर्वांना जागृत करून आणि या गोष्टी तरुणांना असतील किंवा म्हणजे रोजगाराचे प्रश्न असतील, शेतीचे असतील, पाण्याचे असतील, अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा निर्भय महाराष्ट्र पार्टीचा प्रयत्न आतोनात चालूच आहे.
संविधान अंमलात आलं पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही काय मुद्दे घेऊन प्रचारात निघाले आता?
आमचे मुद्दे हे जे जनताच मालक आहे हा प्रश्न गेल्या 78 वर्षापासून ह्या राजकीय घराण्यांनी कधीही जनतेला पटवून दिलेला नाही.
लोकशाही खरी जर अस्तित्वात ठेवायचीच असेल तर जनतेचे अधिकार काय, हक्क काय, आणि हे जे आपण निवडून देतो ना, हे खरे आपले नोकर आहे, परंतु नोकर ही व्याख्या बाजूला ठेवून ते मालक म्हणून हे राजकारण 5 वर्ष करत राहता. हे राजकारण जर त्यांनी खरंच जनतेच्या हिताचं जर केलं तर मला वाटतं विकासाचे मुद्दे मांडायची गरज पडणार नाही. शासनाकडून निधीची तरतूद केली जाते, शासन कोणतंही जरी आलं तरतूद योग्य होते, पण खर्च योग्य होत नाही, त्याच्यात भ्रष्टाचार होतो. घराण्याशाहीचे त्यांच्या आर्थिक परिस्थिती ही वर्षानुवर्ष पंचवार्षिकला ते कायमस्वरूपी उभे राहतात, त्यांची आर्थिक परिस्थिती वाढत जाते आणि एक दिवस हे जे राजकारण आहे याला आर्थिक परिस्थितीचं राजकारण हे अंमलात येऊ राहिलं, हे संपवलं पाहिजे. ज्या ठिकाणी आर्थिक राजकारण सुरू होतं, आताही आपण म्हणतो पैशाची वाटप नाही, परंतु पैशाची वाटप आहे. जनतेला पैशाची वाटप कशी केली जाते? अधिकारी वर्ग हा भ्रष्टाचारी आहे, लाचार आहे, निर्भीडपणे स्वच्छ पारदर्शी वागत नाही. अधिकाऱ्यांवर वचक ठेवला पाहिजे. वचक ठेवण्यासाठी जे शासन निर्मित होतं हेच जर भ्रष्टाचारी असेल तर अधिकाऱ्यांवर वचक राहत नाही आणि प्रशासनावर जर वचक राहिला तर मला वाटतं कुठंच या असे भ्रष्टाचाराचे प्रकार घडणार नाही.
मी तुम्हाला जितेंद्र भावे सरांसोबत पण बघितले बरेच वेळेस.
हो.
तर तुम्ही आता अनवाणी चालताय.
हो.
आता एवढं खरं तर कडक ऊन आहे, याच्यात साधे चप्पलनी सुद्धा चांगलं चालणं हे तुम्ही स्वतः बिना चप्पलचं हे पत्रकं वाटतायत.
हो. हो.
का असं?
हे बिना चपलाचं पत्रक वाटतो म्हणण्यापेक्षा गेल्या 12 वर्षापासून मी स्वतःला एक असं ध्येय ठरवून घेतलेलं आहे की जोपर्यंत आपल्या लोकशाहीचं खरं महत्त्व कळत नाही तोपर्यंत आजची परिस्थिती अशी आहे, जर खरा जनता ज्याचा घटक जो मालक आहे त्या मालकाला जर नोकराची वागणूक असेल आणि ही जर समजा भारतीय संविधान हे जर अंमलात येत नसेल तर मग काय झालं?
हां.
गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज आले, काय फरक आहे यात? आणि म्हणून ही मला एक शिक्षा म्हणून मी भोगतोय. ही शिक्षा जर समजा हे जनतेच्या माध्यमातून माझं प्रगटीकरण, मी एकटा तर हे सगळं काही जनतेत मांडू शकत नाही, परंतु जनतेने मला जसं तुम्ही आता प्रश्न केला पायात चप्पल नाही, तर मी इतकंच सांगू शकतो माझी ही जनताच मालक आहे. हे जनता मालक हे संविधान पटवून देण्यासाठी आणि जनतेचे हे संपूर्ण जो अन्याय आहे, या 78 वर्षाचे काळे इंग्रज म्हणतो मी आता, या 78 वर्षाचे राजकीय काळे इंग्रज या हटाव ही मोहीम राबवत नाही तोपर्यंत मी पायात अडवाणी पद्धतीनेच राहणार आणि ही माझी परिस्थिती कायमस्वरूपी जनतेसमोर मांडत राहणार.
तर मित्रांनो, हे होते समाधान वसंत आहेर. समाधान वसंत आहेर हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे चांदवड देवळा मतदारसंघातील उमेदवार आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी म्हणजे जितेंद्रजी भावे जे आहेत, तर त्यांची ही पार्टी आहे आणि त्याचे उमेदवार आहे. तर मित्रांनो, त्यांनी त्यांचं मत मांडलं, त्यांनी त्यांचं व्हिजन मांडलं, ते चांदवड देवळा तालुक्यासाठी काय देऊ शकता, तरुणांसाठी काय देऊ शकता, पाण्याच्या प्रश्नांसाठी काय करू शकता, तर हे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. त्यांचं मत तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.